या आपण गणेश भाऊच्या दावणीवर आलतो आणि एकदम टॉपच्या भाकड म्हशी आज उपलब्ध आहे भाऊकडे आणि एकदम मोठे प्युअर म्हशी. एकदा सगळ्या म्हशी बघा आणि प्युअर जाफर मधले म्हशी मित्रांनो. शिंगडी बगडी बघा, प्युअर जाफर मधले ना,
सगळे जाफरा जाफरा टोटल गिर जाफरा.
प्युअर गिर जाफर मध्ये मित्रांनो म्हशी आहे आजच्या. भाऊ नमस्कार, किती म्हशी आज?
नमस्कार. या आपल्या सगळ्या आठ म्हशी.
आठ म्हशी.
हा, सगळे राहिले आता विकायला.
किती दिल्या? सगळ्या राहिल्या.
हा, सगळे मोठ्या म्हशी, आज दोन्ही म्हशी सगळ्या.
माल मोठा आहे काय? काय दामचं आहे आता किंमत?
या गुजरातच्या म्हशी सगळ्या. किंमत यांची सांगायला सव्वा लाख सव्वा लाख आहे.
सव्वा लाख, पण व्यवहारात कमी जास्त होईल. दुधाला काय चालतं बरं म्हशी या?
पंधरा सोळा पंधरा लिटर पंधरा लिटरच्या पुढे
पंधरा लिटरच्या. तर सगळ्या गिर जाफर आहे ना?
सगळे गिर जाफरा मोठ्या म्हशी.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, शिंगडी पगडी बघा, एकदम प्युअर गिर जाफरामध्ये मोठ्या म्हशी.
ही म्हशी पहा समोर
हिची काय सांगितली किंमत?
सांगा दीड लाख आहे, यावरती होईन कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होईल. दूध किती काढी म्हैस?
म्हैस कमीत कमी तिला वीस लिटर दूध काढलं पाहिजे.
वीस लिटर.
हा,
सोडता येईल का म्हैस?
थोडा लाख गरम म्हैस आहे जशी बुजवून ती.
बर, माल तर आपल्या समोरच आहे.
हा, ती विक्रीला ठरला त्याचे ते साडेतीन लाख रुपये होईल. आता पाच महिन्याची पाच महिन्याची खाली व्हायला आली का जरी शेतकऱ्याला विकत ठरलं तरी तीन लाख रुपये विकन ती.
हा, तीन लाख रुपये.
हो,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही सगळ्यात टॉपची म्हैस आहे आज. माल एकदम प्युअर. आता हिचं काय सांगितलं?
सव्वा लाख रुपये तिचे.
हिचे सव्वा लाख.
हा, हे सगळे पंधरा लिटरच्या पुढलं म्हशी.
दुधाला केस काडीमध्ये आता पंधरा, फक्त तीच म्हैस मोठी आहे आपल्यात.
हा, ही या बी मोठ्या म्हशी ना,
सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या व्याताचे असतात.
तिसऱ्यांदा सगळ्या.
तिसऱ्यांदा.
हो,
गुजरातचा माल एकदम मोठा राहतो,
सगळ्या सगळ्या म्हशी टॉपच्या म्हशी. जाफरा जाफरा म्हशी घ्यायच्या असल्या कधी कॉन्टॅक्ट केलं शेतकऱ्यांनी तरी आपल्या ऑनलाईन भेटतं नाही तर बाजारामध्ये भेटणार आपल्याला.
पण शक्यतो बाजारातच.
बाजारात भेटतं आणि एखाद्याला जर नाही टाइम राहिला, शेतकरी लांब असला तर आपण ऑनलाईन सुद्धा पाठवून शकतो.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघा, अशा टॉपच्या म्हशी आज गणेश भाऊकडे होत्या. माल एकदम प्युअर जाफर मधले आहे.